ठेवुनी शिवछत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र.
आपल्यासोबत आहे Wamanrao kasawar, आपण माजी आमदार आहात, आणखी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस आहात. सर, वणी मतदारसंघात आपण उमेदवारी दाखल केलेली आहे, आपली काही प्लॅनिंग असेल तर त्या संदर्भात आपलं स्वागत आहे. सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊन नेमकं हे जे वणी मतदारसंघ जे आहे इथे चुरशीची लढत आहे, अशा हे सांगा मग कशा प्रकारचे आपले इथे समीकरण बनत आहे काँग्रेस पक्षातर्फे आणि आपण पण उमेदवारी दाखल केलेली आहे असं आम्हाला माहित पडलं आमच्या सर्वेप्रमाणे, तर तुमची काय पुढची व्यूहरचना असेल त्याबद्दल सांगा.
वणी विधानसभा क्षेत्र हे काँग्रेसची परंपरागत विधानसभा राहिलेली आहे आणि इथे बहुतेक वेळा काँग्रेसच विजयी झालेली आहे. काही अपवाद जर सोडले तर काँग्रेसची परंपरागत ही सीट आहे.
सर, आम्ही तुमच्याकडे हे जाणून घेऊ की आता हे जे बरेचसे जे महायुती सरकारतर्फे जी योजना राबवली गेलेली आहे, माझी लाडकी बहीण योजना, आणखी भाऊ योजना जे आहे त्याला उत्तम प्रतिसाद मिळत आहे जनतेकडून, तर मला सांगा याचा इम्पॅक्ट आता हे निवडणुकीच्या तोंडावर आल्यानंतरच ही योजना जाहीर झालेली आहे, त्याचे इम्पॅक्ट आपल्या या वणी मतदारसंघात कशा प्रकारे होऊ शकतं, काय इम्पॅक्ट होऊ शकतं त्याबद्दल सांगा.
लोक सुज्ञ आहेत, मतदार सुज्ञ आहे. निवडणुकीच्या तोंडावर जर योजना तुम्ही देत असाल तर त्यामागे तुमचा स्वार्थ आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून योजना समोर करत आहात, लोकांच्या लक्षात आहे. परंतु ज्या योजना आता येत आहे तर त्यासाठी अर्ज भरणं सुरू आहे आणि ही सहज प्रक्रिया आहे. एखादी योजना येत असेल तर ती योजना स्वीकारणे, मागणे लोकांचा अधिकार आहे, पण याचा निवडणुकाचा काही प्रभाव पडणार नाही.
एका काळी आपण हे बघितलं की वणी मतदारसंघ काँग्रेसच्या बालेकिल्ला राहिलेला आहे. आता जे सध्याची जी स्थिती आहे, काँग्रेसमध्ये बरेचसे दावेदार येतो वणी मतदारसंघातून आपले दावेदारी देत आहे, तर मला सांग कशा प्रकारचे हे असं रस्साखेच आहे आणि काय आपलं कोऑर्डिनेशन राहणार त्याबद्दल सांगा.
आता पक्ष म्हटल्यानंतर संघटना आहे, काँग्रेसचे कार्यकर्ते आहे, सर्वांना पार्टीमध्ये समान अधिकार आहे. पक्षाच्या उमेदवारी मागण्याचा अधिकार सर्वांना आहे आणि कोणी मागत असेल तर त्याच्याबद्दल नाराजी ठेवण्याचं काही कारण नाही आहे. आणि शेवटी निर्णय हायकमांड आहे, पक्षश्रेष्ठी आहे, नेतृत्व जे निर्णय घेतील त्यासोबत आम्हा सगळ्यांना राहायचं आहे.
आपण काँग्रेसचे ज्येष्ठ आणि माजी आमदार आहे, लोकांना बरीचशी अपेक्षा आपल्यातर्फे आहे की आपण मी इथलं उमेदवारी घेतली पाहिजे, इथलं प्रतिनिधित्व केलं पाहिजे. तर मला सांगा कशा प्रकारचे आपले दौरे सुरू आहे, भेटीगाठी सुरू आहे, जनसभा सुरू आहे, त्याबद्दल.
आम्ही निवडणुका आहे म्हणून काही करत नाही. आमची लोकसेवेची ही परंपरा सतत सुरू असते. लोकांच्या सुखदुःखात आम्ही नेहमी सहभागी होत राहतो. काही विशिष्ट उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आम्ही वागत नसतो.
लोकसभा निवडणुकीनंतर आपण ही बघितलेलं आहे की आपला महाविकास आघाडी ऍक्शन आणि ऍक्टिव्ह मोडमध्ये आहे. जर काँग्रेसला इथली सीट मिळतं वणी मतदारसंघाची, तर कशा प्रकारचे आपलं नियोजन राहणार, काय तयारी राहणार, काय रणनीती राहणार त्याबद्दल?
ही सीट काँग्रेसचीच आहे. अपवाद जर काही वगळले तर नेहमीच इथे 47 पासून तर आजपर्यंत काँग्रेसच राहिली आहे. एखाद्या वेळी मागे 10 वर्षामध्ये इथे काँग्रेस माघारली, परंतु मागची लोकसभा आताची लोकसभा यामध्ये मोठा फरक तुम्हाला दिसून येईल. आज 56,600च्या वर लीड काँग्रेसच्या उमेदवाराला मिळालेली आहे वणी मतदारसंघातून आणि ही टक्केवारीनं एक नंबरची लीड आहे साही मतदारसंघात. आणि हा नेहमी काँग्रेसचा भाग आहे. काँग्रेसच्या विचारसरणीचे मतदार या भागात राहतात आणि काँग्रेसच या पुढे येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसचाच विजय राहील.
आमच्या चॅनलतर्फे मध्यंतरी सर्वे केला गेला होता, त्याबद्दल हे माहीत पडलं की जे विद्यमान आमदार त्यांनी बरेचसे विकास कामं केली नाही, जे जनतेशी निगडीत जे काम आहे ते केले नाही, कुठेतरी रखडलेला आहे विकास असं लोकांना वाटतं. तर मला सांगा की इंडस्ट्रियल बेल्ट आहे, शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहेत, अवकाळी पावसामुळे त्यांचे पंचनामे झाले नाही, जीएसटी वाढवलेला आहे, बेरोजगारीचे ग्राफी वाढत आहे, हे सर्व जे मुद्दे आहेत जे जनता आज रोषण बघताय, तर तुम्ही न्याय देण्यासाठी तुमचं कोणता पुढाकार राहणार त्याबद्दल?
वणी विधानसभा क्षेत्र हे खनिज संपत्तीने समृद्ध आहे. इथे कोळसा, लाईमस्टोन, डोलोमाइट आणि सिमेंट प्रचंड प्रमाणावर उपलब्ध आहे आणि या खनिजाच्या वारेमाप उत्खननामुळे मोठ्या समस्या या परिसरामध्ये निर्माण झाल्या आहेत. जसं प्रदूषणाचे प्रश्न आहेत, वाहतुकीचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहे, पुनर्वसनाचे प्रश्न आहे, शेतजमिनीचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न या भागात निर्माण झाले आहेत. तर या सर्व प्रश्नांना मी आपल्या कारकिर्दीमध्ये न्याय देण्याची भूमिका वटवली आणि मोठ्या प्रमाणात मला त्यावेळी यशही मिळालेलं आहे.
आपण मध्यंतरी हे बघितलं की काँग्रेस पक्षामध्ये वणी मतदारसंघामध्ये आपण हे बघितलं विधानसभा क्षेत्रामध्ये आपसी जे विवाद होते ते पक्षापर्यंत पक्षपर्यंत गेलेले आहे, काही बंडखोरी पण झाली होती मागच्या वेळी. मला सांगा यावेळी कसं चित्र राहणार आहे आणि एकनिष्ठ राहणार का एकमत एक संघाने आपण लढणार, त्याबद्दल काय आपलं पुढचं नियोजन आहे?
नुकतीच लोकसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेस एक संघ राहिली, पूर्ण ताकदीनं उमेदवाराच्या पाठीशी राहिली आणि मोठ्या मताधिक्यानं आम्ही उमेदवाराच्या पाठीशी राहिलो आहोत. आणि साही मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ एक नंबरवर राहिला आणि आता हीच परिस्थिती येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा कायम राहील.
हे होते वणी विधानसभा मतदारसंघातून कासावारजी, आपण काँग्रेसचे ज्येष्ठ युवा, ज्येष्ठ आणि लोकप्रिय नेते आहात आणि आपण जे सांगितलेलं आहे, जे प्रामाणिक रूपाने आपण एक नियोजन केलेलं आहे, पुढची रणनीती राहणार आपली, हा जे बालेकिल्ला आहे ते जिंकण्यासाठी तुम्ही सज्ज आहात आणि तुम्ही आपला वेळ आमच्या चॅनलला दिला आणि मग मोठा विचार आमच्या पुढे ठेवलं, त्याबद्दल सर आपलं धन्यवाद.
Thank you, thank you.